अकोला लोकसभा मतदारसंघात सायंकाळी पाच पर्यंत बावन्न पूर्णांक एकोणसत्तर टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. उमेदवार प्रकाश आंबेडकर, अनुप धोत्रे, डॉक्टर अभय पाटील यांनी मतदान करून आपले कर्तव्य बजावले. अकोला लोकसभा मतदारसंघात सकाळी सात वाजतापासून मतदानाला प्रारंभ झाला. नवमतदारांमध्ये उत्साह दिसून आला. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्यासह डॉक्टर जुईली अजित कुंभार यांनी सीताबाई कला महाविद्यालयातील केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. आज शुभ मुहूर्त असल्याने जिल्ह्यात अनेक विवाह सोहळे साजरे झाले. यावेळी वधूवरांनी विवाह सोहळ्यादरम्यान मतदान केंद्रावर पोहोचून आपले मतदानाचे राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण केले. तेल्हारा येथील भावजीरावजी पोहकर व एकशे दोन वर्ष यांनी तेल्हारा बूथ नगर परिषद शाळा क्रमांक दोन येथे मतदानाचे कर्तव्य पार पाडले. विविध मतदान केंद्रावर विविध थीम साकारण्यात आल्या असून महिला, युवा, दिव्यांग विशेष मतदान केंद्राची निर्मिती करण्यात आली. उन्हाचा पारा कमी झाल्यामुळे मतदानाची वाढ झालेली दिसली. भाजप उमेदवार अनुप धोत्रे यांनी पळसुप बडे येथील मतदान केंद्रावर सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. काँग्रेस उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांनी देखील कुटुंबासोबत मतदान केले. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी पत्नी प्राध्यापक अंजली आंबेडकर यांच्यासह अकोल्यात मतदानाचे कर्तव्य पार पाडले. दिव्यांग, महिला व नवमतदार हिरहिरीने मतदान करताना दिसून आले.
आज जी लग्नाची तीथ म्हणतो आपण ती खूप दाट आहे. अनेक नवरदेव यांनी सकाळी सात वाजता येऊन मतदान केलेलं आहे. त्यासोबतच जे वराती आहेत, जे बाहेरगावी जाणार आहे, ते प्रथम मतदान करून येत आहेत. आज आपण पाहू शकता की सात वाजताच एक उत्साह जो सगळ्याच मतदान केंद्रावर आहे. मला जिथनं जिथनं कॉल येऊन राहिले ते सांगत आहे की मतदान केंद्रावर खूप मोठी गर्दी आहे. ही एक लोकशाहीची विजय आहे आणि एक पॉझिटिव्ह वातावरण यामधून दिसत आहे. जास्ती मतदान होणं हे डेमोक्रेसीसाठी खूप चांगलं लक्षण आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.